नमस्कार. ते गावठी भाषेमध्ये बोलतात ना, हागल्या मुतल्याला त्या आधार सेंटरमध्ये जायचं का?
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा।
काही जरूरत नाहीये. हर एक गोष्ट तुम्हाला आधारची अपडेट करायची असेल तर प्रत्येक वेळेला आधार सेंटरमध्ये जाण्याची आवश्यकता नाहीये, प्रत्येक वेळेला त्या रांगेमध्ये जाऊन उभं राहण्याची आवश्यकता नाहीये, पूर्ण दिवस आधार अपडेटसाठी घालवण्याची आवश्यकता नाहीये. जेव्हा तुमची मर्जी असेल तेव्हा तुम्ही बसून आपला मोबाईल, आपला पीसी ओपन करा आणि सहज सोप्या पद्धतीने आधारवरील ॲड्रेस बदलू शकता.
अरे बस कर, रुलाएगा क्या?
मग तो ॲड्रेस चेंज करण्याची प्रोसिजर काय हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. नक्कीच आपण या व्हिडिओ मार्फत बघून घेणार आहोत. आणि जर आतापर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या.
हाँ, ये कर लो पहले.
आणि ह्यासारखे खूप सारे व्हिडिओ आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जाऊन बघा आणि नक्कीच कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगाच. चला तर बघूयात कशा पद्धतीने आधार अपडेट करतात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बार दिसतं. या सर्च बारमध्ये आज तुम्हाला टाईप करायचं आहे एम आधार. एम आधार टाईप केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट दिसून येते. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही ती वेबसाईट तुम्ही ओपन करू शकता. मी या वेबसाईटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येतं. मग तुम्हाला इथे जाहिरात दिसते, ती मी जाहिरात बंद करतो. बंद केल्यानंतर तुम्हाला माय आधारवरती तुम्हाला डाउनलोड आधार, लक्ष द्या इकडे, तुम्हाला माय आधारवरती क्लिक केल्यानंतर इकडे डाउनलोड आधार यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी एक पेज ओपन झालेलं दिसून येतं. मग तुम्हाला इथे लॉग इन या बटनावरती प्रेमाने क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे पेज अशा पद्धतीने ओपन झालेलं दिसून येईल. तुमचा जो काही आधार नंबर असेल, पण एक गोष्ट लक्षात द्या इकडे, जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही ॲड्रेस चेंज करू शकत नाही. त्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. मग इथे मी कॅप्चा कॅप्चा आणि log in with O T P वरती क्लिक करतोय. जो मोबाईल तुमच्या आधारला लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इकडे टाकायचा आहे आणि लॉग इन.
जबरदस्त, अशा पद्धतीने हे पेज ओपन झालेलं दिसून येतं. मग आज आपल्याला काय करायचंय, तर आज आपल्याला ॲड्रेस अपडेट करायचा आहे. मग ॲड्रेस अपडेट करण्यासाठी कुठे जाणार, तर मी ॲड्रेस अपडेट ह्या टॅबवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा बघून घ्या, मी होम पेजवरती आलोय. इथे तुम्हाला ॲड्रेस अपडेट हा टॅब दिसतोय, अठ अठ, ह्या टॅबवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ॲड्रेस अपडेटचा टॅब ओपन होतोय. मला पुन्हा इथे ह्या टॅबवरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन झालेलं दिसून येतं. पुन्हा मी प्रोसीड टू आधार अपडेट यावरती क्लिक करतोय. पुन्हा मी फ्रेश पेजवरती येतोय. इकडे लक्ष द्या, तुम्हाला जर तुमचं नाव चेंज करायचं असेल, डेट ऑफ बर्थ चेंज करायची असेल किंवा तुमचं जेंडर चेंज करायचं असेल तर ही सर्व सुविधा तुम्हाला आधार सेंटर मध्येच भेटेल. तुम्ही हे तुमच्या लॉग इनने चेंज करू शकत नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त ॲड्रेस चेंजसाठी फॅसिलिटी दिलेली आहे. हे ॲड्रेस चेंज तुम्ही अनलिमिटेड टाइम करू शकता. जेव्हा जेव्हा तुमचा ॲड्रेस चेंज होतो तेव्हा तेव्हा आपल्याला हा ॲड्रेस आधारमध्ये अपडेट करणं आवश्यक असतं. मग मी हे ॲड्रेसवरती क्लिक करून प्रोसीड टू आधार अपडेटवरती क्लिक करतोय. अशा पद्धतीने पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येतं. मग जो तुमचा करंट ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला वरती दिसतोय. पण आता जर मला पुन्हा नव्याने माझा ॲड्रेस चेंज करायचा आहे तर ती डिटेल्स मला इथे खाली फिलअप करायची आहे. पण एक गोष्ट लक्ष द्या, जर तुम्हाला मराठी टायपिंग करता येत नसेल तर तुमच्याकडे मोबाईलमध्ये गुगल इनपुट असेल किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही गुगल इनपुट असेल त्या इनपुटद्वारे देखील तुम्ही इथे टाईप करू शकता. आणि एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवा की केअर ऑफ, लक्ष द्या, बऱ्याच ठिकाणी केअर ऑफ मार्फत तुमचं ऑथेंटिकेशन केलं जातं. मग बायोमेट्रिक असेल किंवा कुठले फॉर्म तुम्हाला फिलअप करायचे असतील, उदाहरणार्थ तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म फिलअप करायचा आहे, ई श्रम कार्ड काढायचं आहे किंवा तुम्हाला विश्वकर्माचे फॉर्म भरायचे आहेत, तर त्यासाठी केअर ऑफ आधारवरती असणं आवश्यक आहे. आणि जर ते नसेल तर ते फॉर्म सबमिट होत नाही. मग त्यासाठी केअर ऑफ म्हणजेच काय, जर तुम्ही मेल असाल तर तुम्ही सन ऑफ टाकाल, जर तुम्ही फिमेल असाल तर तुम्ही डॉटर ऑफ टाकाल, जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्ही वाईफ ऑफ टाकाल. म्हणजेच ते कसं S slash O son of. आणि मग मराठीमध्ये कसं टाकणार, तर मराठीमध्ये तुम्हाला मुलगा, मुलगी किंवा पत्नी असं लिहावं लागेल. मग ज्याचा मुलगा आहात, ज्याची मुलगी आहात किंवा ज्याची पत्नी आहात त्याचं नाव मागे तुम्हाला टाकावं लागेल. ही गोष्ट तुम्हाला समजून आली तर ती गोष्ट तुम्हाला इथे आवर्जून करायची आहे. मग मी हे टाईप करून घेतोय. आणि जर तुम्हाला हे मराठी टायपिंग जमत नसेल तर इथे तुम्हाला एक कीपॅड दिसतोय, ह्या कीपॅडद्वारे देखील तुम्ही सहज सोप्या पद्धतीने हे टायपिंग करू शकता.
ह्या पद्धतीने टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला हाऊस, बिल्डिंग, अपार्टमेंट, जर तुम्ही जो पुरावा देणार आहे तिथे जर तुम्हाला हाऊस असेल, जर तुमची घरपट्टी असेल, तुमची लाईट बिल असेल किंवा रेशन कार्डवरती जो काही तुमचा हाऊस नंबर लिहिलेला असेल तो तुम्ही इथे हाऊस नंबर देऊ शकता. जर नसेल तर मी डॅश करतोय, डॅश करतोय. त्यानंतर एरिया, लोकॅलिटी म्हणजेच तुमचं गावाचं नाव यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे तुमचं गावाचं नाव असेल ते गावाचं नाव टाका, तेच तुम्हाला मराठीमध्ये इथे येऊन जाईल. ते चेंज करायचं असेल तर तुम्ही ते चेंज करू शकता. त्यानंतर लँडमार्क, मग ह्या लँडमार्कमध्ये तुम्हाला पोस्ट लिहायचं आहे. पोस्ट, लक्ष द्या इकडे काय लिहायचं आहे, पोस्ट लिहायचं आहे. पोस्ट लिहून पोस्टचं नाव लिहा. पुन्हा इथे कीपॅडच्या मदतीने तुम्हाला जे काही चेंजेस करायचे असतील ते तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे, तो पिनकोड टाकून घ्या जो तुमचा असेल. तर ऑटोमॅटिकली तुमचं राज्य, तुमचं डिस्ट्रिक्ट आणि तुमचं विलेज सिलेक्ट करायला येईल. मग ह्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून तुमचं जे काही गाव असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. ते सिलेक्ट केल्यानंतर मराठीमध्ये काही चेंजेस असतील तर मगाशी आपण जसं केलं होतं कीबोर्डद्वारे तसं इथनं आपण पुन्हा चेंज करू शकतो. त्याच पद्धतीने पोस्ट ऑफिस, मग हे पोस्ट ऑफिस तुम्ही इथं टाकू शकता. सपोज बहुधा बऱ्याच ठिकाणी काय होतं, मग पोस्ट ऑफिसमध्ये जर तालुक्याचंच नाव येत असेल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर जिथे तुम्ही पोस्ट लिहिलेलं आहे त्याच्या पुढे त्याच्या पुढे तुम्हाला ता करून तालुका करून तुमचं जे काही तालुका असेल तो तालुका लिहायचा आहे, म्हणजेच तुमच्या आधारवरती तो दिसून येईल. पुन्हा काही चेंजेस असतील तर पुन्हा तुम्ही कीबोर्डचा वापर करू शकता. अशा पद्धतीने आपण ॲड्रेस पूर्ण लिहिलेला आहे. मग मी इथे मॅन्युअल अपलोडवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डॉक्युमेंट सिलेक्ट करायचे. तर इथे तुम्हाला खूप सारे इन्फॉर्मेशन दिसते, खूप सारे डॉक्युमेंटची लिस्ट दिसते. त्यापैकी महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मी तुम्हाला प्रथम सांगतोय. सर्वात पहिल्यांदा इथं बँक अकाउंट सोपं आहे. जर तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमचा ॲड्रेस प्रॉपर असेल तर तुम्ही ते बँक अकाउंटचं फर्स्ट पेज ज्याच्यावरती बँकेचा सही आणि शिक्का असणं आवश्यक आहे. तसंच लेटेस्ट तीन महिन्यांच्या एंट्री त्या बँक पासबुकवरती असणं आवश्यक आहे. मग ते बँक पासबुकचं फ्रंट पेज आणि ते एंट्रीचं पेज तुम्ही पी डी एफद्वारे स्कॅन करून अपलोड करू शकता. अजून एक ऑप्शन येतो इलेक्ट्रिसिटी बिल. मग ह्या लाईट बिलवरती जर प्रॉपर ॲड्रेस असेल तर तो देखील पुरावा म्हणून तुम्ही ते घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुमच्याकडे अजून ऑप्शन आहे रेशन कार्ड. मग ह्या रेशन कार्डवरती तुमचा ॲड्रेस असेल, जो करंट ॲड्रेस असेल तो देखील तुम्ही इथनं घेऊ शकता. अजून एक महत्त्वाचा ऑप्शन येतोय तो आहे तुमचा विलेज पंचायतमधील ग्रामसेवक किंवा सरपंचाचा एक फॉर्मॅट आहे. त्या फॉर्मॅटवरती त्यांचा सही शिक्का जर असेल आणि तो घेऊन तुम्ही पी डी एफ करून अपलोड केलात तरी देखील तुमचं ॲप्लिकेशन हे अप्रूव्ह होऊनच जातं. असे खूप सारे ऑप्शन्स इथे दिलेले आहेत, ज्यापैकी तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंट तुम्ही इथनं अटॅच करू शकता आणि तुमचा ॲड्रेस चेंज करू शकता. मग मी सपोज इथे रेशन कार्ड सिलेक्ट करतोय, ओके करतोय. ओके केल्यानंतर इथे ऑप्शन दिसतोय तुम्हाला व्ह्यू डिटेल्स अँड अपलोड डॉक्युमेंटवरती, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. कोठ अठ क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक करा आणि जे तुम्ही स्कॅन करून ठेवलेले डॉक्युमेंट्स असतील, मग मोबाईलमध्ये असो किंवा पी सीमध्ये असो, फक्त एवढं लक्षात द्या हे पी डी एफमध्ये असणं आवश्यक आहे. मग ती पी डी एफ फाईल तुम्ही सिलेक्ट करा, ओपन करा. मग इथे तुम्हाला ती फाईल जर प्रॉपर असेल आणि जर ती ॲक्सेप्ट करत असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ग्रीन बार दिसून येतो, म्हणजेच ही फाईल अपलोड व्हायला तयार आहे. मग तुम्हाला कुठे क्लिक करायचं आहे? नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट वरती आल्यानंतर इथे आपल्याला क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं आहे. जो आपण आता नवीन ॲड्रेस टाकलेला आहे तो ॲड्रेस बरोबर आहे का तो चेक करून घ्या आणि दोन्ही टिक वरती क्लिक करा आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करा. पुन्हा इथे आपल्याला पेमेंट करण्यासाठी येणार आहे. मग तुम्हाला कुठला गेटवे घ्यायचा आहे तो तुम्ही गेटवे इथनं घेऊ शकता. तो गेटवे सिलेक्ट करा, मेक पेमेंटवरती या आणि जसं आपण दुकानामध्ये किंवा कुठेही बारकोडद्वारे प्रिंट करतो तशा पद्धतीने बारकोड तुमच्या समोर येतं. ह्या बारकोडला स्कॅन करायचं आहे. स्कॅन करण्यासाठी तुम्ही फोन पे, गुगल पे असे बरेच सारे ऑप्शन्स जे U P I I D आहेत ते वापरू शकता. पे करा. अशा पद्धतीने पेमेंट झालेलं आहे. पेमेंट झाल्यानंतर इथे तुम्हाला रिसीट जनरेट होईल, ती रिसीट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटमध्ये जा, ती ॲक्नॉलेजमेंट इथे डाउनलोड झालेली आहे. पुन्हा मी गो टू डॅशबोर्डवरती येतो, इथनं मी माझं स्टेटस चेक करू शकतो. मग हा स्टेटस तुम्हाला चेक करायचा असेल तर घाबरायचं नाही. काय करावं लागेल? लॉग इन करावं लागेल, जसं मी केलं आहे तसंच. आणि, आणि लॉग इन केल्यानंतर ह्या पेजवरती आल्यानंतर खाली स्टेज दिसतात, ह्या व्हेरिफिकेशन स्टेजवरती क्लिक करून तुम्ही स्टेटस चेक करू शकता. मग किती सोपं आहे, बघितलं किती सोपं आहे आधार अपडेट करणं. मग नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली घंटा दिसते, घंटा, बेल बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.